Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विट्यात पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केली आहे. सोमवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असल्याने इच्छुकांची मोठी गर्दी झाली आहे. भाजप आणि शिवसेनेच्या दिग्गज उमेदवारांनी उमेदवारी दाखल करत शड्डू ठोकलेत. आमदार सुहास बाबर तर दुसरीकडे वैभव पाटील यांच्या उपस्थित कार्यकर्त्यांनी आपले अर्ज दाखल केलेत. त्यामुळे विटा शहरात निवडणुकीचा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झालाय. तर सोमवार सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत असणार आहे.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विटा पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण चांगले तापत चालले असून भाजप आणि शिवसेनेकडून जोरदार फिल्डिंग लावण्यात आली आहे. सोमवार सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असल्याने आज अर्ज भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. त्यानुसार प्रभाग क्रमांक एक मधून भाजपकडून विनोद लक्ष्मण पाटील आणि शिवसेनेकडून वैभव म्हेत्रे तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विवेक भिंगारदेवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक दोन आणि सहा मधून पृथ्वीराज पाटील तसेच प्रभाग क्रमांक दोन, नऊ आणि दहा मधून शिवसेनेकडून अमर शितोळे आणि महेश दाजी कदम यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेनेकडून प्रकाश सपकाळ आणि त्यांच्या पत्नी रसिका सपकाळ तसेच श्रीकांत साळुंखे आणि त्यांच्या पत्नी वर्षा साळुंखे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेनेकडून ॲडव्होकेट धर्मेश पाटील आणि प्राजक्ता श्रीधर जाधव यांच्यासह सिद्धराम बुचडे आणि भाजपकडून सुखदेव पाटील, वैशाली प्रताप सुतार आणि पवन पोळ यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याशिवाय प्रभाग क्रमांक पाच मधून रुपाली धर्मेश पाटील, संगीता संपत जाधव यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. शिवाय प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेनेकडून नंदकुमार पाटील यांनी आपला अर्ज दाखल केलाय. तर प्रभाग क्रमांक सात मधून भाजपकडून प्रतिभा वैभव पाटील तर शिवसेनेकडून उज्ज्वला राजकुमार पाटील आणि फिरोज तांबोळी यांनी प्रभाग क्रमांक सात आणि आठ मधून आपली उमेदवारी दाखल केली आहे. तसेच प्रभाग क्रमांक आठ मधून शिवसेनेकडून कृष्णात गायकवाड आणि अविनाश रमेश शितोळे यांनी आज आपला अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपकडून नेहाताई किशोर डोंबे आणि शिवसेनेकडून शीला अशोक लिपारे आणि अपक्ष म्हणून केतन दिलीप निकम यांनी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक अकरा मधून प्रगती भरत कांबळे यांनी भाजप पक्षाकडून तर प्रशांत तावरे यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि शिवसेनेकडून रुपाली कांबळे यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक बारा मधून शिवसेनेतून उज्ज्वला शरद सूर्यवंशी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे आज शनिवारी मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी अर्ज दाखल करून प्रचार यंत्रणेला सुरुवात केली आहे. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.